लोकमंगल फाउंडेशन आयोजित आणि लोकमंगल वाचनालय पुरस्कृत लोकमंगल राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार शनिवारी घोषित करण्यात आले.
याबाबत अधिक माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. दोन हजार तेवीसचे राज्यस्तरीय लोकमंगल साहित्य पुरस्काराचे मानकरी निर्मला पाटील यांचं आत्मकथन कादंबरी शांता गोखले, मौज प्रकाशन मुंबई, काळ्या निळ्या रेषा आत्मचरित्र राजू बाविस्कर, राजहंस प्रकाशन पुणे, गौतम बुद्ध कादंबरी वसंत गायकवाड, मेहता पब्लिशिंग पुणे. पुरस्काराचं स्वरूप पंचवीस हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर. साहित्य क्षेत्रातील लक्षणीय कार्याबद्दल व्यक्ती किंवा संस्थेला देण्यात येणारा पुरस्कार. संस्था कलासक्त पुणे. केल्यानं भाषांतर त्रैमासिक सुनंदा महाजन. पुरस्काराचं स्वरूप पंचवीस हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर. सोलापुरी साहित्याला देण्यात येणारा यंदाचा पुरस्कार झांबळ कथासंग्रह, समीर गायकवाड, मनोविकास प्रकाशन. पुरस्काराचं स्वरूप अकरा हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर. हा पुरस्कार वितरण सोहळा रविवारी सात जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात होणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर हे असतील. या कार्यक्रमाला साहित्यिक सांस्कृतिक प्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन लोकमंगल साहित्य पुरस्कार समितीचे अध्यक्ष रोहन देशमुख यांनी केलं आहे. याबाबत अधिक माहिती आमदार सुभाष देशमुख आणि शिरीष देखणे यांनी दिली.
सांस्कृतिक क्षेत्र असेल पण क्रीडा क्षेत्र असतं, सर्वच क्षेत्राला राजकीय सहकार्य लागतच असतं. शेवटी सरकारकडून काही मिळायचं असतं, अपेक्षा असतात सरकारकडून, या खेळाडूच्या असतील, साहित्यिकाच्या असतील, कलाकार सगळ्यांच्याच अपेक्षा असतात. त्याच्यामुळे राजाश्रय असावा अशी त्यांची अपेक्षा असते. परंतु ह्याच्यात कुठेही राजाश्रय म्हणून नाही, एक कार्यकर्ता म्हणून मी इथं असतोय आणि कार्यकर्ता म्हणून मी एक संस्था म्हणून मी सपोर्ट सर्व करत असतो.
हा पुरस्कार सोहळा जो आहे तो सात जानेवारीला होणार आहे, सात जानेवारी दोन हजार चोवीसला आणि त्याला प्रमुख अतिथी म्हणून एबीपी माझाचे संपादक श्रीयुत राजीव खांडेकर उपस्थित राहणार आहेत.
या पत्रकार परिषदेला नितीन वैद्य, प्राध्यापिका डॉक्टर रुचा कांबळे, डॉक्टर दत्ता घोलप यांची उपस्थिती होती. या पुरस्कारासाठी समन्वयक म्हणून शोभा बोल्ली या काम पाहतायत.